मी प्रेग्नेंट आहे. सुहागरातच्या दिवशी माझी पत्नी म्हणाली, मी प्रेग्नेंट आहे आणि होणाऱ्या मुलाचा बाप तू आहेस. पण हे कसं शक्य आहे? मी तर तिला स्पर्शसुद्धा केला नाही. मग हे मूल माझं कसं होऊ शकते? जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा. माझं नाव करण आहे. आज मी माझी कहाणी सांगणार आहे. मी गेल्या दहा वर्षापासून एका मुलीवर प्रेम करतो. तिचं नाव आहे विधी. विधी माझ्या घराशेजारी राहते. पहिल्या नजरेतच माझं तिच्यावर प्रेम जुळलं. हे प्रेम त्यावेळेसचं आहे की जेव्हा प्रेम काय असते हे सुद्धा मला माहीत नव्हतं. माझा कपड्याचा उद्योग आहे. काफी चांगला आहे. माझी अशी कोणतीच इच्छा नाही विधीला आपल्या जीवनात आणण्यासाठी. आम्ही दोघे खूप चांगले दोस्त आहोत. विधी माझ्यासोबत सर्व गोष्टी शेअर करते. आतापर्यंत मी तिला माझ्या प्रेमाबद्दल काहीच सांगितलं नाही. विधीचं एक स्वप्न आहे की तिला मुंबईत जाऊन एक ॲक्ट्रेस व्हायचं आहे, फिल्मी आणि टी व्हीमध्ये. त्यासाठी मी तिला पूर्ण तऱ्हेने मदत केली. तिच्या घरच्या लोकांना समजावून सांगितले आणि तिला मुंबईला सोडून आलो. विधीचे वडील तिच्या लहानपणीच गेले होते. तिच्या आईसोबत ती मामाच्या घरी राहत होती. विधीला त्यावेळेस खूप धक्का बसला होता. ती कोणासोबत काहीच बोलू शकत नव्हती. मामालाच पप्पा म्हणत होती. त्यावेळेस तिचा परिवार निघून गेला. आता मलाही वाटते विधीचं स्वप्न पूर्ण करावं, यासाठी मी तिची मदत करीत आहे. परंतु इतकं सोपं पण नाही. विधी तीन वर्षापासून मुंबईत आहे. मी तिच्यासोबत फोनवर सुद्धा बोलतो. कधीकधी मी तिला भेटून सुद्धा येतो. माझे मित्र मला नेहमी म्हणतात, विधीला प्रपोज कर. त्यांच्या वारंवार सांगण्यावरून एक दिवस रात्रीला मी विधीला फोन केला. विधीला फोन केला तर विधी म्हणाली, करण तू कुठे आहेस? मी म्हणालो, विधी मी करण घरीच आहे. ती म्हणाली, घरी? मला इथे एअरपोर्टवर सोडून दिले. माझ्या काही लक्षात आलं नाही. मी म्हणालो, विधी मी करण. ती पुन्हा म्हणाली, हं बोल. मी तिला म्हणालो, मला काही सांगायचं आहे. असं म्हणून मी तिला चक्क I love you म्हटलं आणि माझ्या खुशीचा तर ठिकाणा राहत नव्हता.
जेव्हा विधीनेही I love you to Karan म्हटलं आणि म्हणाली, मी येत आहे सकाळी तुमच्याजवळ. सकाळी ती आली. आम्ही दोघं सोबतच गेलो तिच्या आईजवळ आणि मामाजवळ आमच्या लग्नाची गोष्ट करण्यासाठी. माझे आईवडील मानणार की नाही मानणार हे मला माहीत नाही, परंतु त्यांच्या जाण्यानंतर आई म्हणाली, तीन दिवसानंतर लग्न आहे. मी म्हणालो, एवढ्या लवकर आई? आईचा चेहरा पार उतरलेला होता. आई म्हणाली, याचा पहिले विचार करायला हवा होता. आता तर लवकरच करावं लागेल ना? मला घरच्यांचं रिॲक्शन माझ्या लक्षात येत नव्हतं, परंतु या गोष्टीचा मला खूप आनंद होता की माझं लग्न विधीसोबत होत आहे, तेही इतक्या लवकर. का होत आहे हे मला माहीत नाही, परंतु मी नकार दिला नाही. लग्नाला तीन दिवस फक्त उरले होते. मला विधीच्या डोळ्यामध्ये अलगच प्रेमाची झलक दिसत होती. असं मी पहिले कधी बघितलं नव्हतं. आमचं लग्न झालं. लग्नाची पहिली रात्र सुहागरात. मला विश्वासच नव्हता की सर्व खरं आहे. विधी दिवाणवर होती. मी रूमचा दरवाजा बंद करताच ती उठून माझ्याजवळ आली. मला म्हणाली, तुम्हाला कोणी माझ्याविषयी काही सांगितले तर नाही? मी म्हणालो, काय? विधी म्हणाली, मीच मनाई केली होती की तुम्हाला काही न सांगायचं, पण आज मी स्वतःहून सांगते आहे. आणि तिने जी गोष्ट मला सांगितली ते ऐकून माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. ती म्हणाली, मी प्रेग्नेंट आहे, ते मूल माझं आहे. आणि हे सांगताना तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. असं म्हणून तिने माझ्या गळ्याला मिठी मारली. परंतु हे कसं होऊ शकते? ही पहिली वेळ होती की आम्ही दोघं एकमेकांच्या गळ्याला मिठी मारीत होतो. मग हे मूल माझं कसं होऊ शकते? विधी माझ्यासोबत खोटं का बोलत आहे? त्या रात्रीला विधी माझ्या खांद्यावर झोपली. न जाणे ती काय काय बोलत होती, पण माझे तर खूप हाल होत होते. आता मला समजत होते हे लग्न लवकर का झालं, कारण विधीनेच सर्वांना सांगितले होते की हे मूल माझं आहे. या कारणामुळे माझ्या घरच्या लोकांनी या लग्नासाठी लवकर होकार दिला. माझंही प्रेम विधीसाठी खूप होतं.
पण मला आता असं वाटायला लागलं की मी खरोखरच बेवकूफ बनलो. पण विधी जेव्हा केव्हाही माझ्याशी बोलत होती तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये मला सत्य दिसायचं. वारंवार ती मला म्हणत होती, मी तुमच्यावर खूप प्रेम करते आहे आणि ती खूप खुश होती. हे मी सर्व दोन महिन्यापर्यंत बघितलं होतं. या दौरान न जाणे माझ्या मनामध्ये काय चाललंय होतं. रात्रीला मी विधीला विचारलं, हे सर्व काय आहे? हे मूल कोणाचं आहे? ती म्हणाली, करण का मजाक करतोस? मी म्हणालो, विधी, खरं खरं मी तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम करतो आहे. मला सांग, हे मूल कुणाचं आहे? मी या मुलाला माझं नाव देईल. तेव्हा ती रडायला लागली. काय बोलत आहात तुम्ही? माझ्या बाबतीत असा विचार करता? काय म्हणायचं आहे? हे मूल तुमचं नाही आहे? त्या रात्रीला माझ्या सबुरीचा बांध तुटून गेला होता आणि मी विधीला घरी जाण्यास सांगितलं. विधी त्याच रात्रीला आपल्या घरी रडत रडत निघून गेली. आमच्या घरी या गोष्टीचा पत्ता लागला होता. विधीने माझ्या प्रेमाचा फायदा घेतला होता. परंतु एक दिवस जेव्हा विधी तिच्या घरच्या व्यक्तीबरोबर डॉक्टरकडे गेली होती तेव्हा एक बाई पंचावन्न वर्षाची विधीचा पत्ता विचारायला माझ्या दुकानावर आली. मी तिला सांगितलं ते तिचं घर आहे, पण ती आता घरी नाही. मी तिला विचारलं, आपलं तिच्यासोबत काय काम आहे? त्यावर ती बाई म्हणाली, विधी त्या रात्रीला एअरपोर्टवर झालेल्या दुर्घटनानंतर अचानक निघून गेली. मी तिला विचारते, ती ठीक तर आहे ना? मी तिला विचारले, कोणती दुर्घटना? ती बाई म्हणाली, ॲक्सिडंट, माझ्या मुलाचा, करणचा. मी विचारलं, करण? ती म्हणाली, होय, माझा मुलगा आणि विधी एकमेकांवर खूप प्रेम करीत होते. ते दोघे लग्नसुद्धा करणार होते. विधीसोबत मी आणि करण विधीच्या घरी येत असताना रोड क्रॉस करण्याच्या वेळी मला वाचविण्यासाठी माझा मुलगा एका मोठ्या बसच्या खाली गेला. ॲक्सिडंट इतका भयंकर होता की त्याचा जागच्या जागी मृत्यू झाला. विधी तिथून निघून गेली. मी हे बघायला आली की ती ठीक आहे ना?
आता माझ्या सर्व लक्षात आलं होतं. विधी ज्याच्यावर प्रेम करीत होती त्याचं नावसुद्धा करण होतं आणि तिच्या डोळ्यासमोर तो निघून गेला. या गोष्टीचा तिला धक्का बसला, म्हणून ती या गोष्टीला मानायला तयार नाही आहे. ती धक्क्यातून सावरलीच नाही आणि मला करण मानत आहे. जशी लहानपणी ती मामालाच पप्पा म्हणत होती, त्यामुळेच तिच्या डोळ्यामध्ये मला सच्चाई दिसत होती. मी पण ठीक त्यावेळेसच फोन केला होता आणि प्रपोजसुद्धा केलं होतं, त्यामुळे ती अशी बोलत होती. तिच्या डोळ्यामध्ये जे प्रेम होतं ते या करणसाठी नाही, त्या करणसाठी होतं. मग मी पण त्या बाईला विधीसोबत भेटू दिलं नाही आणि म्हणालो, आपण जा, मी तिचा पती आहे. ती बाई म्हणाली, तुम्ही तर या हालतमध्ये मला खूप खुश ठेवायला हवं होतं, तुम्ही तर मला चक्क रडवलं. तिचं रडणं बघून मलाही रडू आलं. विधीच्या या हालतवर मलाही समजत नव्हतं मी काय करू. विधीला मी खोटं साबित करीत होतो, पण मला याचा पत्ता नव्हता. खरं काय आहे या गोष्टीला ती मानायला तयार नाही. मी विधीची समजूत काढली आणि तिला आपल्यासोबत घेऊन आलो. आता मी तिला एकटीला अजिबात सोडू शकत नाही. मला माहीत आहे ती माझ्यावर प्रेम करीत नाही, त्या करणवर प्रेम करीत होती, परंतु माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मी तिला या परिस्थितीमध्ये एकटीला नाही सोडू शकत. विधी माझी आहे आणि तिचा मुलगा पण. आता बस, मी विधीला खूप चाहत आहे. ती खुश राहो. पुढे काय करायचं आहे, तिला यातून बाहेर कसे काढायचे आहे हा विचार करण्यासारखा विषय आहे. पण मला विश्वास आहे, माझं प्रेम विधीला काहीच होऊ देणार नाही.